पूर्णा शहराबाहेर ये जा करणारा मुख्य मार्ग रेल्वे पुलाखालील पाणी व घाणीचा प्रश्न मार्गे पूर्णा शहराबाहेर जाणारा हिंगोली व नांदेड रेल्वे पुलाखालील रस्त्यावर प्रचंड पाणी व कचरा माती साचत असल्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास होत आहे याबाबत सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांनी व शाळेतील विद्यार्थ्यांनी आवाज उठवला होता परंतु प्रशासनातील कुणीही या प्रश्नास सोडविण्यासाठी पुढे आले नसल्याने माजी नगरसेवक आयुब खुरेशी व आंबेडकर हायस्कूलचे शिक्षक रौफ कुरेशी सर यांनी स्वतः लक्ष देऊन स्व खर्चाने सदर रेल्वे ब्रिज खालील नाली सुरळीत करून विद्यार्थ्यांना व नागरिकांचे प्रश्न सोडविण्याने नागरिक समाधान व्यक्त करत असून नगर परिषद प्रशासनाला बद्दल मात्र रोष व्यक्त होताना जनतेतून दिसून आला त्यानंतर नगर परिषद आली जाग आज या ठिकाणी पूर्णा नगर येथे पूर्ण शहरात मागील अनेक वर्षापासून नांदेड गेट आणि हिंगोली गेट दांडगॉन ब्रीज आहे त्याच्या खाली नेहमी पावसाळ्यामध्ये हा पूल या ठिकाणी खूप वाहत होता आणि नेहमीचीच जी समस्या आहे जनतेला तर मागील एक महिन्याच्या खाली सर्व पक्षाने ॲप्लिकेशन केलेलं आहे निवेदन दिलेलं आहे की सदरी भागाचा जो काही पाण्याचा प्रश्न आहे तो दोन्ही जे नाल्या ब्लॉकेज झालेल्या आहेत त्यांना चालू करून करण्यात यावा जेणेकरून हा मार्ग सुरळीत होईल मागील एक महिन्यापासून या ठिकाणी नागरिकांना खूप नाहक त्रास सोसावा लागलेला आहे तरी पण प्रशासनाच्या कोणत्याही प्रकारची प्रशासन दखल घेतली नाही आज या ठिकाणी मी या ठिकाणी स्वतःच्या खर्चानं काल माणसं लावली आणि माणसं लावून या ठिकाणी काम हाती घेतलेलं आहे आज हा काम या ठिकाणी प्रगती पथावर हो आहे आपण त्या त्या कशा प्रकारचं ठिकाणी पाणी पूर्ण साचलेलं आहे आणि आज आप चारा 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 हा पाणी सुळपणे जात आहे तर आपण स्वतःहून या ठिकाणी काम केलं पाहिजे आपण या पूर्णेचं का शहराचं काहीतरी देणं लागतं म्हणून आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे सर्व पक्षांनी तर निवेदन केलेलं आहे निवेदन दिलेलं आहे परंतु नगरपालिका प्रशासन आपली जबाबदारी घेत नाही ते म्हणते हा संबंधित एरिया जो आहे ते रेल्वेच्या त्याच्या येतो आणि त्यामुळे प्रशासन जे आहे ते घेण्यास तयार नाही परंतु मला असं वाटलं कुठेतरी आपण पूर्ण काहीतरी शहराचं द्यावं लागते म्हणून आपण स्वतःहून पुढाकार पुर्ण घेतलं पाहिजे आणि नागरिकांना होणारा त्रास जे आपण थांबवला पाहिजे म्हणून हा मी समोर आलो आणि या ठिकाणी आज हा काम या ठिकाणी चालू आहे मला या ठिकाणी सांगायचं आहे की जेव्हा आपण स्वतःहून पैसा आणि वेळ आपण दिलं तर एक समाजामध्ये चांगला एक मेसेज त्या ठिकाणी जातो आणि म्हणून हे पाहिल्यानंतर मग नगरपालिका प्रशासन जावे झालं आणि त्यांनी त्यांच्या स्तरावरून या ठिकाणी माणसं पाठवलेली आहे आणि ते माणसं या ठिकाणी काम करत आहेत मला या ठिकाणी असं म्हणायचं आहे की काम झालं पाहिजे तुम्ही कोणत्याही प्रकारची माणसं लावा किंवा कोणत्याही गुप्तदार करून घ्या आम्हाला मला काही देणं घेणं नाही परंतु काम झालं पाहिजे कोणत्याही आमच्या वाडातील लोकांना त्रास होता कामा नये शहरातील लोकांना त्रास होता कामा नये पाठीमागची भूमिका आहे आणि म्हणून आज दोन दिवसापासून आम्ही फारुखभाई सौदागर आणि मी आणि इतर आमचे कार्यकर्ते या ठिकाणी मेहनत करून हा मार्ग या ठिकाणी नागरिकांसाठी खुला केलेला आहे जेणेकरून आता याचा त्रास कोणत्याही प्रकारचा होणार नाही मी नगरपालिका प्रशासन यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी आहे दुरुस्त आहे या उक्तीप्रमाणे त्यांनी माणसं पाठवली परंतु आपण पहिले पहल केली सुरुवात केली आणि आत्ता त्यांची माणसं या ठिकाणी येऊन हा या ठिकाणी नाल्या साफ ता काम चालू आहे आणि पाणी सुरळीतपणे जात आहे मी आमच्या सर्व नागरिकांना धन्यवाद देतो आणि त्यांना जे त्रास सहन त्यांना त्रास झालेला आहे त्यावेळी दिलगिरी व्यक्त करतो आणि दोन शब्द संपतो धन्यवाद